आज 20 नोव्हेंबर रोजी मतदानाच्या दिवशी दापोली विधानसभा मतदारसंघात 392 मतदान केंद्र आहेत आणि यावरती काल पथके देखील पोहोचली. प्रत्येक मतदान केंद्रावरती मतदान केंद्राध्यक्ष, 3 मतदान अधिकारी, 1 पोलीस कर्मचारी, 1 होमगार्ड, अंगणवाडी सेविका यांची नियुक्ती केली असून मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांना सहाय्य करण्यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी नियुक्त असलेल्या हेल्प डेस्क सोबत स्वयंसेवक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तरी मतदारांना मतदान केंद्रावरती सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. महिला आणि पुरुष मतदारांसाठी आता स्वतंत्र रांगांची व्यवस्था आहे. तसेच दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी थेट प्रवेश असणार आहे. एकूण 392 मतदान केंद्रावरती 2,91,297 एवढे मतदार आहेत. मतदारसंघाची विभागणी एकूण 60 झोनमध्ये झालेली आहे. प्रत्येक झोनसाठी साधारणतः 5 ते 7 मतदान केंद्र आहेत. प्रत्येक झोनसाठी एक झोनल ऑफिसर, एक झोनल पोलीस ऑफिसर, एक राखीव अधिकारी देण्यात आले. मतदान केंद्रावरती इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मध्ये बिघाड झाल्यास राखीव बदली मशीन झोनल अधिकारी त्यांच्याकडे देण्यात आले आहेत. मतदानाची प्रक्रिया सुरळीत चालू ठेवण्यासाठी तसेच मतदान केंद्रावरील समस्या दूर करण्यासाठी मध्यवर्ती कंट्रोल रूम स्थापन करण्यात आलाय. मतदानाची 2 तासाची आकडेवारी गोळा करण्यासाठी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. कोणीही मतदार मतदान केंद्रात फोटो काढताना आढळल्यास, व्हिडिओ काढताना आढळल्यास गुन्हा दाखल करण्यात येईल अशी सक्त ताकीद देण्यात आली आहे. आदर्श आचारसंहिता पालन करण्यासाठी भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सर्व मशीन्स या कोकण कृषी विद्यापीठाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहामध्ये सुरक्षा केंद्रात ठेवण्यात येणार आहेत. 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आज 20 नोव्हेंबर रोजी सर्व मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. यामध्येच दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार योगेश कदम यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम आणि संपूर्ण कुटुंब मतदानासाठी मतदान केंद्रावरती यावेळेस उपस्थित होतं. तरी मतदानानंतर योगेश दादा कदम यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळालेला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास 40% लोकसंख्या ही 18 ते 35 वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला 2019ला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहिता भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्ट्याबोळ निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
तर आज मतदानाच्या पार्श्वभूमीवरती खेड तालुक्यामध्ये मोक्याच्या ठिकाणी विविध पक्षांनी आपले बूथ लावलेले आहेत. तरी उमेदवार संजयराव कदम यांच्या बूथवरून त्यांनी थेट संवाद साधलाय.
263 दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघामध्ये खेड तालुक्यातील भरणा या मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांच्यामध्ये उत्साह आहे. मोठ्या संख्येने मतदार मतदान करत असताना भरणे येथील महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे बूथ आहे त्या बूथवर आलो असताना मोठ्या संख्येने कार्यकर्ते येथे जमा झालेले आहेत. कार्यकर्त्यांच्या त्यातला असला उत्साह, मतदार प्रत्येकजण खुणावून सांगतोय की ते मशाललाच मतदान करायचं आणि हा उत्साह पाहिल्यानंतर संध्याकाळपर्यंत मतदान होईल. मुंबईवरून या ठिकाणी मतदार या ठिकाणी येत आहेत आणि मग एकंदरीत मतदारांचा उत्साह पाहिल्यानंतर संध्याकाळीच आज विजयाचे फटाके वाजले जातील आणि 23 तारखेला गुलाल हा महाविकास आघाडीचा मशालीचा गुलाल सगळ्यांना पाहायला मिळेल.
कोकणामध्ये महायुतीला चांगलं यश मिळेल, तसेच राणे आणि सामंत बंधू यांचा विजय नक्की असेल अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. उदय सामंत यांनी आपल्या पाली या मूळ गावी मतदानाचा हक्क बजावला, त्यानंतर ते बोलत होते. दरम्यान यावेळी आपलं मताधिक्य हे चांगलं असेल, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे माझ्या मतदारसंघात बोगस मतदारांचा आरोप होत असल्याचं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय.
तर राज्याच्या दृष्टीने निवडणूक महत्वाची आहे, पण त्याच्यात कोकणासाठी यासाठी महत्वाची ठरते की पहिल्यांदा असं झालेलं आहे की तुम्ही आणि तुमचे थोरले बंधू निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. मागच्या दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी आणि सध्या एकंदरीत असलेली राजकीय परिस्थिती पाहता या संपूर्ण गोष्टींचा विचार केल्यानंतर उदय सामंत यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे?
नाही, या कोकणामध्ये दोन कुटुंब मधले दोन भाऊ लढतायत, आपल्याला माहिती आहे. रत्नागिरीमध्ये आम्ही दोघं लढतोय, सिंधुदुर्गामध्ये निलेशजी आणि नितेशजी लढतायत.
चारही जागा महायुतीच्या निवडून येतील आणि नुसत्या ह्या चारच जागा निवडून येणार नाहीत, तर सिंधुदुर्गच्या तिन्हीच्या तिन्ही जागा जिंकू आम्ही, रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचीच्या पाची जागा जिंकू आणि रायगडच्या देखील सातीच्या साती जागा जिंकू.
बरं सर, वोटिंग पर्सेंटेज म्हणजे मधल्या काळात असं झालं होतं की वोटिंग पर्सेंटेज कमी जास्त असणं ह्या गोष्टी घडल्या, पण त्याच वेळेला तुमच्या मतदारसंघात इंटरेस्टिंग गोष्ट आहे की तुमच्या विरोधात जो उमेदवार आहे त्यांनी कलेक्टरकडे तक्रार केली की काही 20 ते 22 हजार वोटर हे बोगस आहेत, त्याला उत्तर काय असणार आहे? हा
ते मला काहीच उत्तर द्यायचं नाही. मला असं वाटतं की राजकारणातला हा प्रचंड पद्धतीनं अपरिपक्वता आहे. ज्यावेळी मतदार यादी बनवली जाते, ती जाहीर केली जाते, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी दिवस ठरले जातात आणि त्याच्यानंतर मतदार यादी जाहीर होते. त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, काही लोक म्हणतात आता EVMमध्ये घोटाळा आहे, म्हणजे पायाखालची वाळू सरकलेली आहे. काही म्हणतात 22,000 लोक जादा लावलेली आहेत. शेवटी पोलिंग एजंट असतात ना, स्वतःचा पोलिंग एजंट जर बूथवर असेल तर ह्या गोष्टी घडणारच नाहीत. याचा अर्थ काही लोकांना पोलिंग एजंट देखील बसायला मिळत नाहीत, हे त्यांनी काल सिद्ध करून दाखवले.
बरं, एक शेवटचा मुद्दा, तुमचं की तुमच्या मतदारसंघात तुम्ही पाचव्यांदा लढताय आणि राज्याच्या ज्या प्रमुख लढती त्यापैकी एक आहे रत्नागिरी संगमेश्वरची. लक्ष हेच आहे की लास्ट टाइम तुम्हाला साधारणपणे 90,000, मोर दॅन 90,000 तुम्हाला मार्जिन होतं, यावेळेला उदय सामंत किती हजारांच्या मताधिक्यांना पुन्हा जाणार?
हाच फरक निश्चित असेल, कारण उत्साह मतदारांमध्ये फार मोठा आहे. आपण मतदानाच्या टक्केवारीचा ज्यावेळी आता उल्लेख करतोय, रोज सकाळी म्हणजे दर निवडणुकीला मी 7 वाजता मतदान करतो, पण मग या केंद्रावर, माझ्या केंद्रावर 7 वाजताच रांग लागलेली होती. ते मतदारांमध्ये नक्की उत्साह आहे. टक्केवारी जर वाढली तर अजून मताधिक्य वाढेल.
किरण सामंत यांनी सपत्नीक त्यांच्या पाली या गावी मतदानाचा हक्क बजावला. किरण सामंत हे पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदानानंतर बोलताना त्यांनी आम्हा दोन्ही भावांचा विजय नक्की आहे. राजापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये किमान मला 1 लाख अशी मतं निश्चित असल्याची प्रतिक्रिया आणि विश्वास किरण सामंत यांनी व्यक्त केलाय.
माझा हाताला नको ना.
भैया, आज मतदान आहे, मतदानाचा हक्क बजावला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे? कारण ह्याच्या अगोदर तुम्ही किंग मेकर म्हणून याच्यामध्ये होतात आणि आता किंग म्हणून पुन्हा एकदा उद्या होतात, राजापूरमधून निवडणूक लढवत आहे.
आज मी इकडे रत्नागिरी मतदारसंघामध्ये माझा मतदानाचा हक्क बजावला. आता मी माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे लांजा राजापूर येथे जात आहे. परंतु मला अतिशय आनंद होतो आहे, कारण 23 तारीखला माझा विजय नक्की आहे.
साधारणतः विजय निश्चित आहे तुमचं म्हणून म्हणताय, पण साधारणतः किती मताधिक्यानं तुमचा विजय जो आहे?
सुमारे 1,55,000 ते 60,000 मतदान होईल आणि त्यातलं कमीत कमी 1 लाख मतदान हे माझ्या पार्टात मतदार टाकतील याचा मला पूर्ण खात्री आहे.
मतदारांना नेमकं काय आव्हान कराल?
प्रत्येकाने आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावायचा आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे, परंतु लवकरात लवकर मतदान पूर्ण करून आपण मला जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करा हे आवाहन करेल.
साहेब, दोन्ही सामंत बंधूंच्या निकालाकडे लक्ष लागलेलं पाहायला मिळतं.
मताधिक्य किती याच्यावरती लक्ष, निकालावरती लक्ष नाही. निकाल पहिलाच ठरला आहे, निकाल दोघंही जिंकणार हे नक्की आहे.
याचबरोबर महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांनी देखील महाडमध्ये आपल्या पत्नी आणि मुलीसोबत मतदानाचा हक्क बजावलाय. भरघोस मतांनी जनता आपल्याला विजयी करणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. मतदारसंघात नाना विविध विकास कामे मार्गी लागल्यामुळे जनता आपल्यावरती विश्वास दाखवत असून आपल्याला साथ देखील देणार असल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलं. तर मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी देखील आपला मतदानाचा हक्क सपत्नीक बजावलाय. मी माझे कर्तव्य बजावले, आपणही मतदानाचे पवित्र कार्य पार पाडा अशा शब्दामध्ये त्यांनी मतदारांना आवाहन केलंय. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार भास्कर जाधव यांनी सहकुटुंब आपल्या परिवारासह तुरुंबव या ठिकाणी आपल्या गावी मतदानाचा आपला हक्क बजावलाय. लोकशाहीतला सर्वात मोठा उत्सव म्हणजे मतदान आणि या मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवत आपले मत व्यक्त करताना लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक उत्सव असतो आणि या उत्सवामध्ये समस्त देशाच्या आयुष्यामध्ये एक बदल घडवत असतो असं सांगत निवडणूक कोणतीही असू द्या, एका मतामध्ये बदल घडवण्याची ताकद मतदारामध्ये असते, त्यामुळे सर्वांनी मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
काय सांगाल?
असं आहे की आपल्या लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक उत्सव असतो आणि उत्सव हा समस्त देशवासियांच्या आयुष्यामध्ये हा एक आमूलाग्र बदल घडवत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं एका मतानं या देशाला घडवण्याची ताकद ही एका मतामध्ये दिलेली आहे. ही निवडणूक जरी राज्याची असली तरी शेवटी मताचं महत्त्व तेच आहे. निवडणूक ग्रामपंचायती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, आमदारकी असू द्या, नाही तर खासदारकी असू द्या, एक मताची ताकद ही महत्त्वाची आहे आणि म्हणून ते मतदान सर्वांनी करावं आणि लोकशाहीचा हा उत्सव सर्वांनी साजरा करावा अशी माझी सर्व जनतेला विनंती आहे.
यावेळेस तुम्ही चौथ्यांदा निवडणूक लढताय, काय एकंदर तुम्हाला अनुभव आलेला आहे यावेळेस?
खरं आहे की या मतदारसंघातून म्हणजे 264 गुहागर विधानसभा मतदारसंघातून ही माझी चौथ्यांदा मी निवडणूक लढवतोय, परंतु माझ्या आयुष्यातली मी नववी निवडणूक ही लढवतोय, नववी. त्यामुळं या निवडणुकीमध्ये मी ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला त्याच दिवशी माझा विजय मी जाहीर केलेला आहे. आजही तो विजय अधिक 50,000 मतांपेक्षा जास्त होईल याची मला खात्री आहे.
आज मतदानाचा दिवस आहे, जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
जनतेला एवढंच मी आव्हान करेन की तुमचा मिळालेला हा मतदानाचा पवित्र हक्क आहे, या मताचं पावित्र्य कमी होईल असं वागू नका. विकासाकरता मत द्या. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि संविधान वाचवण्याकरता मत द्या. लोकशाही अधिक बळकट करण्याकरता, समृद्ध करण्याकरता मतदान द्या. मतदान करत असताना हे विचारानं करा की आपण हे मतदान कोणाला करतोय, त्या मतदानामुळं आपल्या राज्याची आणि देशाची निश्चितपणे प्रगती काय होणार आहे आणि आपल्या राज्याचं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, या राज्याचा मान सन्मान हा कायम टिकेल असं.
चिपळूण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले उमेदवार शेखर निकम यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सावर्डे येथील मतदान केंद्रावरती जात त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. चिपळूण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत चिपळूण विधानसभा मतदारसंघात कोण विजयाचा गुलाल उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आणि हे करत असताना कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या सदविवेक बुद्धीला स्मरून मतदान करावं, ही माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे.
राजापूर लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले विद्यमान आमदार राजन साळवी यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या उत्सवात आपला सहभाग नोंदवला. तरी माध्यमांशी बोलताना त्यांनी ही लढाई सत्ता पैसा विरुद्ध निष्ठा अशी होणार असल्याचं सांगत 23 तारखेला निश्चितच विजय हा निष्ठेचा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
विधानसभा निवडणुकीचं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. त्या मतदानाकरता मी आणि माझं पूर्ण कुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आतापर्यंत झालेल्या अनेक निवडणुकीच्या अनुषंगाने आत्ताच होणारी निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे माझ्या दृष्टीने. सत्ता आणि पैसा विरुद्ध निष्ठा अशी निवडणूक होणार आहे. त्याच पद्धतीने मतदान होत आहे आणि मला विश्वास आहे की 23 तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेला सत्याचा विजय होईल, निष्ठावंत शिवसैनिकाचा विजय होईल.
आणि चौथ्यांदा चौकार मारून पुन्हा एकदा राजन साळवी विधानसभेमध्ये प्रवेश करेल.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश दादा कदम यांचा विजय निश्चित असून 50 ते 60 हजाराचे मताधिक्य घेऊन आमचा विजय निश्चित असून सर्वांनी भरभरून आमदार योगेश दादा कदम यांना मतदान करा असं आवाहन बहीण योगिताताईने केलंय. भावाला वोट देण्यासाठी मुंबईहून योगिताताई खेडमध्ये पोहोचली. योगिता दंत महाविद्यालयाच्या संचालिका योगिता कदम यांनी विजयाची तयारी झाली असून विजय रथ हा तयार आहे असं सांगत योगेशदादा कदम यांचा विजय निश्चित असल्याचं स्पष्ट केलं.
भावाच्या मतदानासाठी तुम्ही मुंबईत दाखल झालेला आहात, काय सांगाल?
हो, आज मतदान आहे. सगळ्यांनी आपला मतदानाचा जो हक्क आहे तो पार पाडायचा आहे. सर्वांनीच मतदान करायला आज बाहेर यायचं आहे. योगेश दादाला भरभरून मत द्यायचं आहे आज. त्याची आता दुसरी टर्म आहे आणि आम्ही तर विजय रथच्या इकडेच आमची तयारी पूर्ण झालेली आहे. विजय तर आहेच आमचा, नक्कीच आहे, पण तो विजय आम्हाला 50-60 हजाराच्या वरती मिळणार आहे ह्याची पण आम्हाला यावेळी खात्री आहे. आणि बस एवढंच सांगेन आणि सर्वांनी प्लीज मतदान करायला बाहेर पडा आणि योगेश दादाला तुम्ही विजयी करा भरघोस मताने.
मुंबईत कधी निघाला तुम्ही मतदान करण्यासाठी?
मी आज सकाळी 4:30ला निघाले. मी आणि माझा भाऊ सकाळी 4:30 वाजता निघालो.
किती वाजता पोहोचलात गावात?
हा, मी आता पोहोचले 9:30ला. खूप ट्रॅफिक आहे, खूपच बसेस येत आहेत, सगळे मतदान करायला इकडून तिकडून सगळं चाललेलं आहे. पण मला खात्री आहे आपला मतदारसंघ खेड, दापोली आणि मंडणगड हे आपल्याला भरघोस एकदम सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात, मला वाटतं की सगळ्यात आघाडी आपल्यामध्ये आपल्यालाच मिळणार आहे.
योगेश कदम सगळ्यात युवा उमेदवार आहेत.
हो,
किती त्यांचं दुसऱ्या टर्मला किती ते विजय होईल असं वाटतं?
दुसऱ्या टर्मला त्याला 50-60 हजार तर कमीत कमी त्याला आहेच मतदान, म्हणजे त्याची आघाडी असणारच आहे असंच ठेवायचं का? अच्छा. आणि त्याने पहिल्या टर्म मध्ये पण खूपच काम केलेलं आहे. एवढंच सांगेन सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना आभार आणि thank you माझ्याबद्दल, माझ्यापासून. आणि बस एवढंच.
श्रेया वहिनी पण यावेळी ऍक्टिव्ह आहेत दादाबरोबर, काय सांगाल?
हो, श्रेयाने खूपच मेहनत केली आहे. ती कमीत कमी I think 1 वर्ष इकडेच थांबून आहे आणि मी बघते तिचे सगळे भाषणं आणि ती ज्याप्रमाणे तिने स्वतःला एवढं सगळ्यांमध्ये मिसळून आणि छान तिने वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे खरंच मानावं लागेल तिला पण. तिने खरंच योगेशची खूप छान साथ दिलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानानुसार दिलेल्या लोकशाही अधिकाराचा आम्ही हक्क बजावला असून त्यानुसार आज सकाळीच मी मतदान प्रक्रिया पार पाडली आहे असं सांगत शिवसेनेचे रामदासभाई कदम यांनी राज्यातील जनतेला जास्तीत जास्त प्रमाणात घरातून बाहेर पडून आपला विकास करणाऱ्या योग्य उमेदवाराला मतदान करा असं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी इतर देशात 100% मतदान होतं, मात्र आपल्या देशात केवळ 60 ते 70% एवढंच मतदान होतं, याबाबत खंत व्यक्त केली आहे. पुढे बोलताना त्यांनी सरकारने 100% मतदान होण्यासाठी कायदा बनवला पाहिजे, जो मतदान करणार नाही त्याच्यावरती दंडात्मक कारवाई केली पाहिजे असं स्पष्ट केलंय.
भाई, मतदान तुम्ही केलेलं आहे, काय आव्हान कराल जनतेला आणि कसा विश्वास वाटतो एकूण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो संविधान दिलेला आहे आपल्याला, तो लोकशाहीचा हक्क मी आज बजावलेला आहे. मला वाटतं बाबासाहेबांनी प्रत्येकाला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. मग तो अंबानी असू देत किंवा तो फुटपाथवरचा एखादा भिकारी असू देत, प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे संविधानामध्ये. हीच आपली देशाची लोकशाही ज्याला आपण म्हणतो. माझं प्रामाणिक मत असं आहे की लोकप्रतिनिधी कसा असावा, कसा निवडून द्यायचा याबाबत प्रत्येकानं आपलं मत मांडलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. आज आपल्याकडे 60%, 62%, 65% फक्त मतदान होत आहे, 100% मतदान का होत नाही? यासाठी मला वाटतं शासनाने कायदा बनवला पाहिजे, केंद्र शासनाने कायदा बनवला पाहिजे. काही इतर देशामध्ये हा कायदा आहे, एखाद्याने जर मतदान केलं नाही तर त्याला दंडात्मक शिक्षा देखील आहे काही देशामध्ये. आणि म्हणून मी आवाहन करेन की आपण प्रत्येकाने मत आपलं दिलं पाहिजे आणि आम्हाला लोकप्रतिनिधी कसा हवा आहे, जनतेचा सेवक कसा हवा आहे, हो हा निवडून देण्याचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या द्वारे दिलेला आहे. तो हक्क आपण बजावून लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे असं मला वाटतंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यमान आमदार आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास कदम यांची पुतणी सानवी शैलेश कदम हिने पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावलाय. तिने पहिल्यांदाच मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला आणि लोकशाहीच्या उत्साहात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी तिने मतदारांना आपल्या काकांना म्हणजेच योगेश दादा कदम यांना मतदान करा असं आवाहन करत तरुणांनी पुढे येऊन जास्तीत जास्त मतदान करावे असं आवाहन केलंय. यावेळी तिच्यासोबत तिचे आई वडील देखील उपस्थित होते.
मी माझ्या आयुष्यातला फर्स्ट मतदान माझ्या काकांसाठी केलं आहे, योगेश दादांसाठी, आणि मला त्यांच्यावर खूप प्राऊड आहे आणि सगळ्या यूथ आणि सगळ्या नागरिकांना every year, every 5 years त्यांना वोट करायला पाहिजे.
मला खूप बरं वाटलं आणि मला पुढे पण खात्री आहे की माझे काका खूप चांगले विकास करत राहणार आणि तुम्ही सगळे पण त्यांना प्लीज वोट करा.
दापोली मतदारसंघातील तरुणांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
मी त्या सगळ्यांना हे सांगणार की प्लीज योगेश दादांना वोट करा.
दापोली तालुक्यातील बोंडिवली गावचे 104 वर्षीय मतदार रामचंद्र साळवी यांनी मतदान केंद्रावरती स्वतः येऊन मतदान करत आपला मतदानाचा हक्क बजावलाय आणि तरुण पिढीसमोर एक वेगळा आदर्श देखील निर्माण केलाय. तसेच त्यांच्याप्रमाणेच दाभोळी येथील 98 वर्षीय सुप्रसिद्ध डॉक्टर मधुकर लुकतुके यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावून एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. दाभोळ गावचे प्रसिद्ध डॉक्टर मधुकर लुकतुके हे 98 वर्षाचे असून आज तागायत ते वैद्यकीय सेवा देत आहेत. कोणाच्याही सहाय्याशिवाय त्यांनी मतदान केंद्रावरती जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावून भावी पिढीसमोर एक उत्तम उदाहरण दिलंय. तर लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या माध्यमातून आज मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावा अशा पद्धतीची जनजागृती केली आहे. पाहूयात काय म्हणतात लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे पदाधिकारी.
लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने सर्व खेडवासियांना आवाहन करण्यात येते की आज मतदान आहे. आपण या मतदानाचा अधिकार गाजवून आज 100% मतदान खेडमधून व्हावं हीच लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने सर्वांची आपल्याला विनंती आहे. आपण या दीपवाहिनीच्याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने 100% वोटिंग कसं होईल आणि ह्या पवित्र दान हेच मतदान हे करून आपला हक्क बजावूया. धन्यवाद.
तर खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून रोहा कोलाड रोड या अशोकनगर ते भुवनेश्वरी अशा मार्गावरती स्ट्रीट लाईट बसवण्यात आले. त्यामुळे कामगारासह अनेकांचा लाईट अभावी जो प्रश्न होता तो आता सुटलेला आहे. या रोडवरती रात्री अपरात्री प्रवास करताना आता कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाहीये. त्यामुळे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. रोहेकरांवरती तटकरे कुटुंबियांचे विशेष असे प्रेम असून जुळलेली नाळ ही त्यांची नेहमीच पाहायला मिळत असते. त्यामुळे ही सर्व विकासकामे होत आहेत आणि यापुढे देखील अशीच विकासकामे होणार असल्याचं देखील मधुकर पाटील यांनी म्हटलं.
बरेच वर्षापासून स्ट्रीट लाईट होती, पण ती आता जीर्ण अवस्थेत झाली होती. त्याच्यामुळं तिला आता नवीन उभारी भेटायला पाहिजे म्हणून आम्ही सगळेच या भागातले नेते मंडळी साहेबांच्या पाठी होतो. आणि हे असताना आम्ही त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर आता कोलाड ते रोहा असा एक स्ट्रीट लाईटचा टप्पा झाला. आणि दुसरा खास करून टप्पा आम्ही घेतला तो इतक्यासाठी की अशोकनगर ते भुवनेश्वर म्हणजे तो जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्याला सुद्धा संपूर्ण मग त्याच्यामध्ये घाटावचा खैरेवाडी आली, वाशी आली, लांडर आला, तलागर आला, बोरगर आला आणि मग निवी मार्गे पुन्हा वरसा बौद्धवाडी आणि मग भुवनेश्वर, अशा पद्धतीने दोन्ही बाजूला एकदम सुंदर अशी लायटिंगची व्यवस्था झाली. म्हणजे आता तुम्ही 2 वाजता जरी रात्री गेलेत, 3 वाजता गेलेत तरी प्रवासाला आता तुम्हाला काय अडचण तिथं राहिली नाही. इतका चांगला हे केलेलं आहे.
तर खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून रोहा कोलाड रोड या अशोकनगर ते भुवनेश्वरी अशा मार्गावरती स्ट्रीट लाईट बसवण्यात आले. त्यामुळे कामगारासह अनेकांचा लाईट अभावी जो प्रश्न होता तो आता सुटलेला आहे. या रोडवरती रात्री अपरात्री प्रवास करताना आता कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाहीये. त्यामुळे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. रोहेकरांवरती तटकरे कुटुंबियांचे विशेष असे प्रेम असून जुळलेली नाळ ही त्यांची नेहमीच पाहायला मिळत असते. त्यामुळे ही सर्व विकासकामे होत आहेत आणि यापुढे देखील अशीच विकासकामे होणार असल्याचं देखील मधुकर पाटील यांनी म्हटलं.
बरेच वर्षापासून स्ट्रीट लाईट होती, पण ती आता जीर्ण अवस्थेत झाली होती. त्याच्यामुळं तिला आता नवीन उभारी भेटायला पाहिजे म्हणून आम्ही सगळेच या भागातले नेते मंडळी साहेबांच्या पाठी होतो. आणि हे असताना आम्ही त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर आता कोलाड ते रोहा असा एक स्ट्रीट लाईटचा टप्पा झाला. आणि दुसरा खास करून टप्पा आम्ही घेतला तो इतक्यासाठी की अशोकनगर ते भुवनेश्वर, म्हणजे तो जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्याला सुद्धा संपूर्ण मग त्याच्यामध्ये घाटावचा खैरेवाडी आली, वाशी आली, लांडर आला, तलागर आला, बोरगर आला आणि मग निवी मार्गे पुन्हा वरसा बौद्धवाडी आणि मग भुवनेश्वर, अशा पद्धतीने दोन्ही बाजूला एकदम सुंदर अशी लायटिंगची व्यवस्था झाली. म्हणजे आता तुम्ही 2 वाजता जरी रात्री गेलेत, 3 वाजता गेलेत तरी प्रवासाला आता तुम्हाला काय अडचण तिथं राहिली नाही. इतका चांगला हे केलेलं आहे.